इथून माग तुम्हाला मकाचे भजे करून दाखवले, पालकाचे भजे करून दाखवले आणि घोसाळ्याचे पण करून दाखवले. आता चल कोबीचे भजे वेगळ्या पद्धतीचे तुम्हाला करून दाखवते. कोबी घेऊन आले, आता एक किसणीवर असा बारीक किसून घ्यायचा. कोबू असा बारीक किसून घेतला, आता ते धुवून घेते. कोबू किसून घेतलाय, आता धुवून घेतलाय आणि आता भज्याचं पीठ मळून घेतलं घ्यायचं. ते लय सोपं आहे मळायला. सगळ्यात आधी एक वाटी बेसन पीठ घेऊ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊ, एक चमचा लाल तिखट घेऊ, 2-3 मिरच्या बारीक कापून घेतल्या ते पण त्याच्यात टाकून घेऊ. थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालू, थोडासा चिमूटभर ओवा घालू, थोडी चिमूटभर हळद घालू, अनुसार मीठ घालू, चिमूटभर खाता सोडा घालू. आता ना हे सारं मिक्स करून घेतलंय आणि बिन पाण्याचं असं मळून घ्यायचं. हा, बिन पाण्याचंच मळून घ्यायचं. कोबूला पाणी असतं, मग त्याच्यात पाणी नाही टाकावं लागत, बिन पाण्याचंच मळून घ्यायचं.
लय नको चिवडून हलका हाताने.
हे ना बिन पाण्याचंच मळायचं आणि याचा कोबू संग पिठाचा आणि त्याचा एक जीव मिळून घ्यायचा. चूल पेटून घेतली आणि भाज्याचं मळून घेतलंय आणि कढई परवर ठेवून झटपट भजे तळून घेऊ. तेल गरम करून घेतलंय आणि आता त्याच्यात भजे सोडून घेऊ. भजे एकदम असे लाल कुरकुरीत तळलेत, आता खाली काढून घेऊ.
आपले कोबूचे भजे तयार केलेत आणि करायला एकदम सोपे आणि खायला एकदम कुरकुरीत. आणि तुम्हाला जर आवडले तर घरी करून खायचे आणि बाईच्या व्हिडिओला लाईक करायचे.